यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
दिवाळीच्या पर्वावर ग्राहकांची गर्दी, बाजारपेठ गजबजली. दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं आर्णी शहरातील बाजारपेठ ग्राहकांनी फुलल्या आहेत. मुख्य रस्ते, कपड्यांची दुकाने, मिठाईचे स्टॉल, फटाक्यांचे बाजार आणि सजावटींच्या वस्तूंच्या दुकानामध्ये खरेदीसाठी ग्राहकांची प्रचंड लगबग दिसत आहे. शहराच्या बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ते बसस्थानक मार्ग आणि मुख्य बाजार परिसरामध्ये दिवसभर ग्राहकांची वर्दळ सुरू असून संध्याकाळनंतर गर्दी आणखीन वाढताना दिसते. फराळचे साहित्य, दिवे, आकाशकंदील आणि सजावटीचे सामान यांच्या खरेदीसाठी महिलांचा मोठा ओघ पाहायला मिळतोय. मुलांमध्ये फटाक्याची आणि लाइटिंग माळांची उत्सुकता तरुणांप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर दिसते. किराणा माल, सुकामेवा, कपडे आणि सोन्या चांदीच्या दुकानात सुद्धा विक्रीत वाढ झाली आहे. व्यावसायिकांनी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी सवलती आणि बंपर ऑफर्स जाहीर केले असून त्यामुळे बाजारात उलाढाल वाढल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. गेल्या काही वर्षाच्या तुलनेत यंदा दिवाळीपूर्व खरेदीत वाढ झाली आहे. ऊर्जा बचतीकडे ग्राहकांचा कल वाढल्यानं LED आणि सोलर दिव्यांची लक्षणीय मागणी वाढली आहे. ऊर्जा बचतीसोबत आनंदी उत्सव ही संकल्पना यावर्षीच्या बाजारपेठेची खास ओळख ठरली आहे. संपूर्ण आर्णी शहर झगमगट आणि खरेदीच्या उत्साहात न्याहून निघालाय. दिवाळीचा सण सर्वत्र आनंद आणि भरभराट घेऊन येत असल्याची भावना नागरिकात व्यक्त होते आहे. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.